आत्ता सध्या आपण इथे करमाळा भूमिलेख अभियंता कार्यालयात पशी आलेलो आहे. बावनकुळे साहेबांनी अधिवेशनामध्ये जे प्रश्न दिला होता ती कर्मचाऱ्यांचे कुठलेही प्रश्न आतापर्यंत अजून सुटले नाहीत. त्याच्यामुळे संपावर सगळे कर्मचारी गेलेले आहेत. करमाळा तालुक्यातल्या सर्व नागरिकांचे हाल हाल होत आहेत. त्याच्यासाठी आपण काही नागरिकांची प्रतिक्रिया घेऊया. आपले भूमिलेख अभियंता कार्यालयापाशी आलेले आहेत. आपल्या पशी नागरिक आहेत. नाव काय आणि कुठून आला, तुमची काय समस्या आहे?
नमस्कार सर, माझं नाव प्रवीण क्षीरसागर, मी राहणार कोर्टी. गेले 2 दिवस झाले मी येत आहे आपल्या अधीक्षक भूमी अभिलेख करमाळा ह्या ठिकाणी वारस नोंद नाव करण्यासाठी येत आहे, पण वारंवार इथं कोणी नसल्यामुळे, संप असल्यामुळे आम्हाला खूप अडचण होत आहे. तरी हा संप लवकरात लवकर मिटून काय असेल ते कामं पटकन व्हावं हीच अपेक्षा आहे आमची.
2 दिवस झाले संपावर आहेत. कधी संप मिटेल आणि किती दिवस लागतील संप मिटायला?
याची काही कल्पना आम्हाला दिलेलीच नाही, त्यामुळे आमचा खूप हेलपाटा होता ह्या ठिकाणी येण्यासाठी. त्याच्यामुळे हा संप लवकरात लवकर मिटावा, जेणेकरून आम्ही जे नागरिक आहे आम्ही खूप लांब येत आहोत कोर्टीवरून. आमच्या इकडे येण्या जाण्यासाठी गाड्यांची खूप अडचण होते. त्याच्यामुळे तुम्ही फक्त पर्याय म्हणून लवकरात लवकर हा संप मिटवून घ्यावा.
करमाळ्यातले नागरिक असे म्हणतात की संपाची कोंडी कधी फुटेल वाट बघत आहेत. सोलापूर माझा, हर्षवर्धन गाडे, करमाळा.